Mumbai Goa महामार्गाच्या दुरावस्थेबाबत खासदार sunil tatkare हे पाहणी करतायत, जनतेच्या समस्या देखील जाणून घेत आहेत. आज ते पूर्ण पाहणी दौरा करतायत. खारपाडा असेल, पनवेल असेल आणि पूर्ण माणगाव, महाड, पोलादपूरपर्यंत हा पाहणी दौरा आहे. सर, काय सांगाल, कशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आधी?
वर्षानुवर्ष रखडलेल्या या राष्ट्रीय महामार्गाच्या बाबतीमध्ये जनतेच्या मनामध्ये प्रचंड चीड, राग त्या ठिकाणी आहे. आज सकाळी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, नॅशनल हायवेची अथॉरिटी, संबंधित ठेकेदार आणि सगळे स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा संयुक्त पाहणी दौरा त्या ठिकाणी केला. पहिल्या टप्प्यामध्ये रखडलेल्या कामाच्या बाबतीमध्ये मी आज माझं लेखी पत्र दिलं आणि पोलीस अधीक्षकांना आणि जिल्हा दंडाधिकाऱ्यांना म्हणजे कलेक्टरना की संबंधित ठेकेदार आणि एन एच आयच्या अधिकाऱ्यावरती फौजदारी स्वरूपाचे दखलपात्र गुन्हे दाखल त्या ठिकाणी करावेत. त्यांच्या हलगर्जीपणामुळे अनेकांचा मृत्यू झाला, अनेकांना त्या ठिकाणी कायम जायबंदी झालेत, तर त्याचा दोष त्यांच्यावरती ठेवून त्यांच्यावरती कारवाई केली जावी असं सूचित केलं. पुढच्या टप्प्याची पाहणी करत असताना किंवा पहिल्या टप्प्याची पाहणी करत असतानासुद्धा उद्या पुन्हा एकदा पेण प्रांतांच्या नेतृत्वाखाली नॅशनल हायवेचे अधिकारी आणि स्थानिक सगळे सरपंच यांचा पाहणी दौरा कोलेटीपर्यंत ठेवला आहे आणि रोहा प्रांतांच्या नेतृत्वाखाली इथे पळसपासून ते सुकईपर्यंतचा हा सुद्धा दौरा उद्या त्या ठिकाणी सोबत ठेवला आहे आणि ठेकेदारांना आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सूचित केलं आहे, पाऊस आहे त्याच्यामुळे जे काही खड्डे पडले असतील किंवा काही वेळेला साईड पट्टी जी भरल्या गेल्या नसतील त्याच्यामुळे जे काही अपघात होतात ते टाळण्याच्यासाठी सत्वर जी काही उपाययोजना करायला पाहिजे ती करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत.
सर, डिसेंबरपर्यंत हा रस्ता होईल असं अनेकदा दोन अल्टिमेटम या ठिकाणी पूर्ण झालेत, मात्र रस्ता काही पूर्ण होत नाही. कशा पद्धतीनं याला वेग येईल?
मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आज एकंदरीत चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचं या दुसऱ्या टप्प्यातलं काम आहे त्यातलं बासष्ट किलोमीटरचं त्यांचं काम पूर्ण झालं असं त्यांनी आज सांगितलं. उरलेल्या बावीस किलोमीटरच्या कामाच्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होऊन त्यांनी आत्ताही सांगितलं की उच्च न्यायालयाचे आदेश आहेत, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रस्ता पूर्ण झाला पाहिजे. मला अपेक्षा आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत हा रस्ता चांगल्या दर्जाचा फोर लेनिंगचा त्या ठिकाणी पूर्ण होईल.
आपण यापूर्वी नितीन गडकरी साहेबांना आणून देखील महामार्गाच्या कामाला गती देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले होते. पुन्हा एकदा आपण भेट घेणार आहात असं या बैठकीत सांगितलं. काय नेमकी भेट होणार?
ज्या बाबतीमध्ये त्रुटी राहिल्यात गडकरी साहेबांचे मला आभार मानले पाहिजेत की माझ्या विनंतीनुसार त्यांनी सातशे कोटी रुपये उपलब्ध करून दिले पळसपावपासून इंदापूरपर्यंतच्या काँक्रिटीकरणाच्या कामाला. पण तरीसुद्धा काही गोष्टीची अजून आवश्यकता आहे, त्या आवश्यकतेसाठी जो काय लागणार निधी आहे त्यासाठी मी पूर्णपणाचा अहवाल नॅशनल हायवेकडून मागवला आहे आणि माझं सोमवारपासूनचं अधिवेशन सुरू होत आहे. माझा प्रयत्न राहील की पुढच्या आठवड्यातच गडकरी साहेबांना विनंती करून एक बैठक दिल्लीला बोलावीन आणि मग या संदर्भामधले जे प्रस्ताव अधिक मागणीचे असतील त्याला मान्यता गडकरी साहेबांकडनं शंभर टक्के मिळवून दिली जाईल. मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला पंतप्रधान महोदयांची किंवा त्यांची शपथ झाली त्यावेळेला त्यांची माझी भेट दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये झाली. त्यांनी मला विश्वास दिला की सुनील एकदा हे संपू द्या म्हणजे मग आपण बैठक लावू. ती बैठक ही नक्कीच येत्या पंधरा दिवसामध्ये होईल आणि राहिलेल्या अधिक कामासाठी लागणारा निधीसुद्धा त्यांच्याकडनं मिळेल.
Mumbai Goa महामार्गाच्या प्रश्नावर sunil tatkare हे अधिकारी असतील किंवा जनता असेल यांचे प्रश्न सोडवण्याच्या भूमिकेत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.